नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. छत्रपती संभाजीनगरातही विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. आमदार विलास भुमरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष जयकिशन कांबळे यांनी अफलातून कल्पना राबवून चक्क 10,000 बिस्किटांच्या पुड्यांपासून शिवरायांची प्रतिमा साकारली आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशा प्रकारची प्रतिमा साकारून छत्रपती शिवरायांना अभिवादन केले, अशी माहिती आमदार विलास बापू भुमरे प्रतिष्ठानचे अध्यक्ष जयकिशन कांबळे यांनी दिली. Attal Mat न्यूजसाठी दिनेश परदेशी यांचा वृत्तांत.
उद्या छत्रपती शिवरायांची जयंती संपूर्ण घराघरात, मनामनात, संपूर्ण जगात मनवल्या जाते. आपण एक आगळी वेगळी अभिवादन करत आहात, काय विषय?
दरवर्षी प्रत्येक वर्षी प्रत्येक महापुरुषांच्या जयंतीनिमित्त मला काहीतरी आगळी वेगळी नवतरुणांच्या मनामध्ये एक संकल्पना तयार व्हावं आणि एक नवीन नवीन ऊर्जा त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळावी अशी मला प्रत्येक वेळी एक संकल्पना असते. विलास बापू भुमरे लोकनेते आमचे आदरणीय यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी काहीतरी वेगवेगळ्या संकल्पनेतून राबवत असतो. मागच्या 6 डिसेंबरला आम्ही एकदम बाबासाहेबांच्या 3 क्विंटल तांदळापासून प्रतिमा तयार केली होती आणि त्या आगळं वेगळं महाराष्ट्रात कधी न घडलेलं अभिवादन त्या ठिकाणी झालं गेलं. तो मेसेज पूर्ण महाराष्ट्रात पोहोचला गेला आणि पॉझिटिव्ह लोक तिथून एनर्जी आणि एक ऊर्जा घेऊन गेले. त्याच अनुषंगाने या शिवजयंतीनिमित्त आपण 10,000 बिस्किट पुड्यापासून उद्देश पगड पाटील आमचे जे आहेत या कलाकाराच्या माध्यमातून या ठिकाणी एक मोठी बाबा शिवरायांची प्रतिमा तयार करतोय आणि या प्रतिमा विलास बापू भुमरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून होता. ही संकल्पना माझी स्वतः त्यांची होती आणि आयोजक या कार्यक्रमात मी स्वतः आहे. माझं एक इच्छा असते का मराठवाड्यात असं कधी घडलं नाही, भूतो न भविष्य, असे एक कार्यक्रम या संभाजीनगरच्या माध्यमातून मराठवाड्याचा केंद्रबिंदू औरंगाबाद संभाजीनगर असल्यामुळं या ठिकाणाहून चांगल्या प्रकारे मेसेज जावा ही संकल्पना घेऊन मी प्रत्येक वर्षी वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो. तरी सर्व शिवप्रेमींना माझं एक आव्हान असेल, सर्व बहुजनांना, तरुणांना, विद्यार्थ्यांना माझं आव्हान असेल की या ठिकाणी उद्या आपण दिवसभर विविध मान्यवरच्या हस्ते उद्घाटन आहे. संदीपान भुमरे साहेब असतील, विविध क्षेत्रातील मान्यवर असतील, पालकमंत्री संजय भाऊ शिरसाट असतील, हे सर्वच लोक येणार आहेत आणि यांच्या हस्ते उद्घाटन करून शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आपण ह्या दिवसभर इथं अभिवादनाचा कार्यक्रम आगळ्या वेगळ्या स्वरूपात ठेवणार आहोत. तरी सर्व शिवप्रेमींनी इथं मोठ्या संख्येने यावं आणि इथून जाताना एक नवीन ऊर्जा, काहीतरी शिवरायांची संकल्पना जी असते ती शिवरायांची संकल्पना घेऊन जावी आणि काहीतरी आगळं वेगळं मराठवाड्यात घडतंय असं त्यांनी बघण्यासाठी यावं, माझं सर्वांना आव्हान असेल.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव जयकिशन कांबळे, मी विलास बापू भुमरे प्रतिष्ठान अध्यक्ष.